जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. वयाच्या नवव्या वर्षी ज्योतिराव गोविंदराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. तो निव्वळ सामान्य माणूस नाही, तर लाखो करोडोंना जगण्याची ऊर्जा देणारा एक क्रांतिसूर्य आहे. एक जानेवारी, होय, शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला पुण्यातील भिडेवाड्यात धर्मीय मुलीसाठी पहिली शाळा काढली. भारतीय माणसानं भारतीय माणसानं भारतीय माणसासाठी सुरू केलेली पहिली शाळा होती. आणि मी मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शिक्षण हे दूध आहे वाघिणीचं, शिक्षण हे दूध आहे वाघिणीचं. हे वाघिणीचं दूध मी माझ्या लेकरांना देणार होते. शेळपाटासारखं जगलात तर काम तमाम होतं, शेळपाटासारखं जगलात तर काम तमाम होतं, आणि वाघासारखं जगलात तर नाम होतं, आणि वाघासारखं जगलात तर नाम होतं. प्रांतातील मावळ्यांचे आम्ही देखील वंशज होतो. घाबरणं किंवा कच खाणं ते आमच्या रक्ताला मानवणारं नव्हतं. सणाची मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हीकोई सुरू होती. सर्वसामान्य माणसांना शिक्षण घेतल्यानं कसा काय धर्म बुडतोय आमचा? इतका तकला तो असू शकतो का धर्म? धर्म माणसासाठी असतो की धर्मासाठी माणूस? धर्मासाठी माणूस असतो, धर्म माणसासाठी असतो का धर्मासाठी माणूस? माणसाच्या प्रगती आड येणारी प्रत्येक दोन बुडाली काय आणि तरली काय, आम्हास काय उपयोग त्याचा? आम्हास काय उपयोग त्याचा? आमचं जगणं आणि मरणं तर आमच्या लेकरांच्या उन्नतीसाठी होतं, आमच्या लेकरांच्या आणि आमच्या उन्नतीसाठी होतं. याच्यात झीज होती, हानी होती, अपमान होता, पण उद्याचे उद्याचे सूर्य सूर्य घडवण्यासाठी आम्हा उभय त्यांचा संसार होता, आम्हा उभय त्यांचा संसार होता. आम्ही त्यासाठीच बांधलेले गेलो होतो. शेठ शेठजींनी मला सांगितलं, सावित्री, आपल्याला खूप लोकांच्या डोळ्यातील आसू पुसायचे, आपल्याला खूप जणांच्या डोळ्यातील आसू पुसायचे, त्यांच्या डोळ्यात स्वप्नाची नवी बाग फुलवायची, त्यांच्या डोळ्यात स्वप्नाची नवी फुलबाग फुलवायची. त्यांना माणूस उभं करण्यासाठी आधी शिक्षण दिलं पाहिजे, त्यांना उभं उभं करण्यासाठी आधी शिक्षण दिलं पाहिजे. त्यांच्या आजवरच्या दैनिक अवस्थेचं दुःखाचं एकमेव कारण म्हणजे आज्ञा. शिक्षणाने अज्ञाने दूर होतं. माणसा माणसांमध्ये प्रचंड ऊर्जा निर्माण गती होते. तो विचार करतो स्वतःला घडवण्यासाठी स्वतःची घडवणारी सुंदरी माणसं हवी आपल्याला आणि या देशाला, भारताला दवाईची.